श्रोते हो नमस्कार आणि उद्योगजगत कार्यक्रमात आपलं स्वागत. जगदीश आयर्न आणि स्टील प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे संचालक अखिलेश जोशी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. गेल्या 2 दशकांपासून विविध कमर्शियल वाहनं, ट्रॅक्टर्स आणि इतर क्षेत्रासाठीही ते कास्टिंग करतात. अनेक नामवंत कंपन्यांना त्यांनी कास्टिंग केलेले मशिनरी घटक पुरवले जातात. आज आपणही त्यांचा उद्योजकतेचा हा प्रवास जाणून घेऊया. सर नमस्कार आणि कार्यक्रमात स्वागत आपलं.
नमस्कार.
सर, कशी झाली तुमची सुरुवात या व्यवसायाची?
या व्यवसायाची सुरुवात आमच्या आजोबांनी केली ती 1968 साली. त्यांनी सगळ्यात पहिलं मशीन शॉप सुरू केलं. ज्यावेळी लोकांकडं लेथवरती कामं होत होती त्यावेळी आमच्या आजोबांनी HMT turret म्हणून एक मशीन घेतलं, जे त्या काळचं लेटेस्ट टेक्नॉलॉजी मानलं जायचं.
हे साधारण किती सालची गोष्ट आहे?
1968.
बर.
त्यात आमच्या आजोबांचं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडही नव्हतं, पण त्यांचे एक मावस भाऊ इंजिनियर असल्याकारणाने त्या दोघांनी मिळून ती सुरुवात केली. तर HMT turret हे असं ॲडव्हान्स्ड मशीन होतं की ज्या काळी असे मशीनच आपल्याला दिसायचे नाहीत, त्या काळी मिरजेसारख्या ठिकाणी बजाजचं काम सर्वप्रथम सुरू झालं ते आमच्या कंपनीत. मग त्यानंतर हळूहळू आता बऱ्याच OEM Miraj सांगलीकडून बरेचसे वस्तू घेत आहेत, पण त्या काळी बजाजचं काम मिरजेत कुठंही नव्हतं, तेव्हा सर्वात पहिलं आमच्याकडं आलं. त्याबरोबरीनं CNC machine हे आमच्या एका सबसिडरीमध्ये सर्वप्रथम सांगली, कोल्हापूर ह्या एरियात पहिलं CNC हेही आमच्याकडंच होतं. मग असं बघितलं तर आमच्या आजोबांनी फार सुरुवातीपासून प्रगत मशिनरी आणि तंत्रज्ञानावरती फोकस भरपूर होता त्यांचा खूप आधीपासून. तशी ती आमची सुरुवात झाली बजाजच्या कामापासून.
अच्छा. मूळ गाव आपलं?
आजोबांचं कुरुंदवाड आहे, पण कुरुंदवाडवरनं ते मिरजेला पहिला काही काळ भाड्याने राहून हा उद्योगधंदा पूर्ण सेट करून त्यानंतर मग स्वतःचं घर झालं. ते छोट्या रोपटाचं बरंचसं मोठं झालेलं आहे.
आजोबांपासून तुमच्याकडे हा व्यवसाय हस्तांतरित झाला, म्हणजे मला वाटतं ही तुमची तिसरी पिढी आहे या व्यवसायातली.
तिसरी पिढी.
याचे सुरुवातीचे दिवस कसे होते, काही ऐकण्यात आहे वडिलांकडून म्हणा किंवा काही असं आठवणी?
हो, जसं मी म्हणलं की लेटेस्ट मशीन आलं म्हणून ऑपरेटरचा प्रॉब्लेम सर्वात पहिला की हे मशीन चालवायचं कसं हेच माहीत नाही कोणाला. मग त्याचा अभ्यास करणं आलं. त्यानंतर त्यावेळची ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम, त्यावेळचे आता आमच्या वडिलांचेच कष्ट जर आठवले तर आमची फाउंड्री त्यावेळी नव्हती, आम्ही बाहेरनं कास्टिंग घ्यायचो आणि मशिनिंग करून सप्लाय करायचो.
तर त्या काळी असे प्रसंग होते की आमच्या वडिलांनी पोत्यात कास्टिंग भरून सायकलवरती चालवत, बसवरनं प्रवास करत ते कास्टिंग आणून मशिनिंग करून सप्लाय केलं. असा एक काळ होता. आणि आज एक काळ वेगळा आहे की गाड्या आपापल्या लागतात, आपापलं कास्टिंग मशिनिंग सगळं होतं आहे, जिथं पर्सनल लेवलला आज आमच्या वडिलांना बघायला लागत नाही. आणि आज आमच्याकडे जवळजवळ 350 कामगार आहेत, जे पूर्वी 10 आणि 20 होते, आणि प्लस 2-3 युनिट झालेलं आहे त्याचे.
मग तुमचा या व्यवसायात यायचा निर्णय हा म्हणजे तुम्ही स्वतःहून घेतलेला आहे की आहे सेट बॅकग्राऊंड म्हणून तुम्ही यात आलात?
आणि दोन्हीही बाजूने बघितलेलं आहे मी की हा व्यवसाय उभा करण्यासाठी दोन पिढ्यांनी आपल्यासाठी एक बेस तयार करून ठेवलेला आहे. तर ग्रो करण्यासाठी बेस तयार असेल तर आपल्याला ग्रो करायला सोपं आहे. परत मी तेच कष्ट दुसऱ्या क्षेत्रात जाऊन घेणं आणि मग पुढच्या पिढीला काहीतरी बेस देणं, त्यापेक्षा बेस असलेला कधीही आपण ग्रो करायला आपल्याला सोपं आहे. सोपं आणि प्लस एक एक्सपोजर पण आहे की दोन पिढ्यांनी ह्यात काम केलं आहे, त्यानंतर आपण ह्यात येणं, मग दोन पिढ्यांचे मग कष्ट वाया गेले का मग तिसरी पिढी जर ह्यात येत नसेल तर. तर त्यात असंही आहे की तिसऱ्या पिढीनं जे काय आपण करतोय ह्याचा स्कोप काय आहे, काय आपण अजून करू शकतो, कसं वाढवू शकतो, हा सगळा अभ्यास करूनच ह्या क्षेत्रात यावं.
आता तुम्ही या व्यवसायात येऊन साधारण किती वर्ष झाली?
4 ते 5 वर्ष झाली.
मग याच्या आधी वडीलच सगळं सांभाळत होते.
हो, वडील आणि काका.
मग काही फरक जाणवतो किंवा काही बदल करावेसे असे वाटतात कार्यकाळात या तुमच्या?
हो, आता मी जॉईन केल्यापासून बऱ्याचशा गोष्टी बदलत आलो आहे आपण. जसं की टेक्नॉलॉजी फार फास्ट चेंज होती आहे, तर टेक्नॉलॉजीशी संलग्न आपण करणं गरजेचं आहे. जसं की आता कॉम्प्युटर हा नुकताच एक 10 वर्षात आलेली गोष्ट आहे. ती आमच्या वडिलांच्या काळात आपण बघितलं तर फार कमी प्रमाणात वापर व्हायचा. तर हे आता कॉम्प्युटरसारखी गोष्ट सप्लाय चेनमध्ये कशी यूज करता येईल, प्रोडक्शन डेटा एंट्रीला कशी यूज करता येईल, त्याच्यावरनं इन्व्हेंटरी मॉनिटरिंग कसं करता येईल. हे झाल्यानंतर टेक्नॉलॉजीशी संदर्भात रोबो बसवले आम्ही आता रिसेंटली, नवीन ॲटोमॅटिक लाईन आम्ही इंट्रोड्यूस केली आहे. तर हे बरेचसे बदल असे होत राहतात, कारण टेक्नॉलॉजीशी कोपअप नाही केलं तर आपण या बिझनेसमध्ये नाही टिकू शकणार आहे. असे काही मुद्दे आपण इंट्रोड्यूस करत आलो आहे आत्तापर्यंत.
काळाबरोबर बदलत गेलं पाहिजे.
बरोबर.
या क्षेत्रामध्ये कोणती आव्हानं होती असं वाटतं?
मी आल्यापासून असं दिसतंय की जसं मी म्हणलं की 68 साली सप्लाय आणि डिमांड ह्याचा अभ्यास करून आमचे आजोबा ह्या क्षेत्रात आले की डिमांड भरपूर होती पण सप्लाय नव्हता. म्हणजे बजाजसारखी कंपनी मिरजेत येऊ शकली कारण का देणारीच नव्हती. पण आज चॅलेंज थोडंसं वेगळं आहे की आज देणारी भरपूर आहेत पण घेणारी कमी झाली आहेत. म्हणजे आम्ही फाउंड्री घातली तेव्हा SGIN करणारे 5 लोकं असतील, पण आज 50 झालेत, पण घेणारे त्या प्रमाणात वाढलेले नाहीत.
सो आव्हान असं आहे की ह्या गोष्टी कॉम्पिटिशन जी वाढली आहे आणि मार्जिन्स हे सगळं आपल्याला फार बघणं गरजेचं आहे. त्यासाठी एकच वाक्य असं आहे की do things differently, don't do different things but do things differently. त्यात अजून आपण काय वेगळं असं करू शकतो, जसं ऑटोमेशन संदर्भात आपण विचार केला की आता कॉम्पिटिशन तर आहे, तर आपण कसं कॉस्ट इफेक्टिव्ह व्हायचं आहे आणि हे एक चॅलेंजेस कसे ओव्हरकम करायचे. त्या व्यतिरिक्त एक मोठा चॅलेंज आहे की लेबर. आत्ता आपल्याला लेबर मिळणं फार अवघड झालं आहे. म्हणजे लोकांना एकतर पुण्याला जायचं आहे शिकलेल्या आणि अशिक्षित लोकांना ते काम कितपत करायचं आहे नाही करायचं आहे असं सगळा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी पण आम्ही स्किल इंडिया अप्रूव्ड आमचं एक ट्रेनिंग सेंटर सुरू केलं, एक वर्ष झालं. त्यात आम्ही जवळजवळ 150 लोकांना मोफत प्रशिक्षण दिलं आहे, जे आमच्या व्यवसायाला उपयोगी आहे. आणि तीच लोकं मग ट्रेन होऊन फ्री असल्यामुळं नवीन लोकं ह्यात येत आहेत, ट्रेन होत आहेत आणि परत मग त्यांना वाटलं तर आमच्याकडे कंटिन्यू करतायत, नाहीतर मग दुसरीकडे जातात. असं करून रोजगार कसा वाढवता येईल आणि तो लेबरचा जो कन्स्टंट आहे तो कसा कंप्लीट करता येईल, हे एक आम्ही त्यावरती एक फोकस केला. ते सोडून आम्ही एक यूट्यूब चॅनल पण सुरू केलं आहे. नवीन माणूस आला की त्याला शिकवणार कोण असा प्रश्न पडू नये म्हणून ते यूट्यूब चॅनलवरती आपल्याकडं काय होतं ह्याचे सगळे प्रोसेस व्हिडिओ टाकलेत, जे पूर्वी कागदावर असायचे, SOP म्हणायचे त्याला, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर. ते आता आम्ही यूट्यूबमध्ये व्हिडिओमार्फत करतो आहे, जेणेकरून तो माणूस आला हा व्हिडिओ बघितला की काम करू शकेल. ही एक आयडिया नवीन आम्ही आत्ता इम्प्लिमेंट. तर मेजर कॉम्पिटिशन आणि लेबर हे एक दोन दिसत आहेत मेजर पॉईंट्स.
ॲक्च्युअल ही प्रोसेस काय आहे कास्टिंगची, काय तंत्रज्ञान वापरलं जातं?
बऱ्याच जणांचा हा प्रश्न येतो की फाउंड्री असं जर आपण इन जनरल बोललो तर अर्थ कोणालाही कळत नाही, फाउंड्री म्हणजे काय नक्की करतायत. तर फाउंड्री ही एक शॉप असं आहे की जिथं रॉ मटेरियल जसं लोखंड असेल ते वितळवलं जातं पूर्ण, त्याचा एक साचा तयार केला जातो मातीत, ते वितळवलेलं लोखंड त्या साच्यात ओतलं जातं आणि मग त्याच्यावर प्रोसेस करून तो फुल फिनिश पार्ट होतो. आणि मग हे पार्ट्स आम्ही बऱ्याच कस्टमरना देतो. जे आता रेग्युलर यूजमध्ये म्हटलं तर आपल्या गाड्यांना जे लागतात पार्ट्स ते सगळे कास्टिंग्समध्ये असतात, ते फाउंड्रीमध्ये कास्टिंग्स प्रोड्यूस होतात. मग त्याला व्हॅल्यू ॲडिशन मशीन शॉपमध्ये मशिनिंग होतं. आणि आता आम्ही पुढे जाऊन त्यात असेंब्ली पण करतो आहे, म्हणजे रेडी टू ईट कस्टमरला ते फक्त असेंब्ली लाईनला जोडलं की तयार होईल. तर असे आम्ही पार्ट्स बघायला गेलं तर महिंद्राला सगळ्या प्लांट्सला देतो आणि काही फॉरेन कंपन्या आहेत, MNC, करारो, नॉर्ब्रॅमसी, त्यानंतर अमेरिकन एक्सल, या सगळ्या कस्टमरनाही आम्ही देतो. कास्टिंग म्हणजे फक्त लोखंड वितळवणं आणि ते मातीच्या साच्यात, सोप्या भाषेत म्हटलं तर ओतणं, त्याच्यातनं जो काय वस्तू बनतं त्याला म्हणायचं कास्टिंग. ज्या एरियात केलं जातं त्याला म्हणायचं फाउंड्री. कारण का मलाही बऱ्याचदा हा प्रश्न म्हणतो की तुम्ही नक्की काय करता म्हणल्यावर मला त्यांना ऑटोमोबाईलचे पार्ट्स करतो एवढं सांगावं लागतं. फाउंड्री म्हटलं तर सहजासहजी कळत नाही लोकांना.
मग यासाठी कच्चा माल काय लागतो, की फक्त लोखंड झालं की झालं?
हां, मेजर कसं आहे, आता आम्ही डक्टाईल आयर्न करतो, कास्ट आयर्न पण करतो.
मला वाटतं आपण या कॉन्सेप्टच मुळात क्लिअर करूया श्रोत्यांसाठी.
बरं, हो.
सो कास्टिंग्समध्ये कसं आहे, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कास्टिंग असतात. ॲल्युमिनियम कास्टिंग आहे, कास्ट आयर्न आहे, डक्टाईल आयर्न आहे, स्टील आहे, असे बरेच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कास्टिंग असतात. तर त्यात रॉ मटेरियल बऱ्यापैकी पार्ट्सना सेम असतात. ॲल्युमिनियमला ॲल्युमिनियमच असणार, ब्रॉन्झला ब्रॉन्झ रॉ मटेरियल असणार, तर तसं कास्ट आयर्नला आयर्न ओरमधनं जे काय लोखंड येते ते असणार. आता त्यात काही ॲडिशन्स आपण केमिस्ट्री चेंज केली आणि प्रोसेसमध्ये काही, म्हणजे आता जसं की पोरिंग एवढ्या मिनिटात व्हायला पाहिजे, त्याला ट्रीटमेंट व्हायला पाहिजे, अशा गोष्टी जेव्हा प्रोसेस आणि केमिस्ट्री चेंज होते तेव्हा ते कास्ट आयर्नचं डक्टाईल आयर्न होतं, त्यात जरा चेंज केला की स्टील होतं. असे ते बेसिक मेन बघितलं तर कास्ट आयर्न, डक्टाईल आयर्न आणि स्टील. आणि त्या व्यतिरिक्त जे कास्टिंग आहे स्टेनलेस स्टील, ॲल्युमिनियम, ह्यांचे त्यांचे त्यांचे जे रॉ मटेरियल आहेत ते रॉ मटेरियल म्हणून यूज होतात. पण आपल्या लोखंडासाठी मेजर आयर्न ओरमधनं जे येतात तेच लोखंड आहे.
अच्छा, म्हणजे धातूनुसार हे बदलतं.
बरोबर, म्हणजे रॉ मटेरियल बऱ्यापैकी तेच राहील, फक्त त्यात केमिस्ट्री जी तुम्ही चेंज करता आणि प्रोसेसमध्ये थोडाफार चेंज जो होतो टायमिंगनुसार, टेम्परेचरनुसार. आता आमच्या इथं कास्ट आयर्नला 1400 डिग्री टेम्परेचर आहे, पण डक्टाईल आयर्नला 1550 आहे. अशा ज्या प्रोसेस चेंज आहेत यामुळं ते फक्त त्यांचे कॅरेक्टरिस्टिक्स बदलत जातात, पण main raw material cast iron, ductile आणि स्टीलला सेमच.
या सगळ्याची गुणवत्ता कशी निश्चित केली जाते?
त्यासाठी आपल्याकडं लॅब आहेत, मेटल लॅब एक आहे आणि सँड लॅब एक आहे. तर सँड लॅबमध्ये सँडचे पॅरामीटर्स चेक करतात, जसं की परमॅबिलिटी काय आहे, कॉम्पॅक्टिबिलिटी किती आहे, मॉइश्चर त्यात किती आहे, जेणेकरून पार्ट ओकेच यावा. आणि त्याचबरोबरीने मेटलसाठी जे मी केमिस्ट्री बोललो ते केमिस्ट्री चेक करायला आपल्याकडं स्पेक्ट्रोमीटर म्हणून एक मशीन असतं, त्यात 31 एलिमेंट्स दाखवतात कुठलंही मटेरियल त्याच्यावर ठेवलं तर ते स्पार्क टेस्ट असते, ते टेस्ट करून आपल्याला कळतं कुठला एलिमेंट किती आहे आणि तो किती ठेवायचा ह्याची एक केमिस्ट्री आपली फिक्स असते त्या त्या ग्रेडनुसार. आणि त्याला एक मायक्रोस्कोप पण असतो, तो इमेज अनालायझरवरनं नोड्यूल झालं आहे का नाही हे चेक करतो. आणि हे सगळे जेव्हा चेक करून झाल्यानंतर ह्याचे फिजिकल प्रॉपर्टीज चेक केल्या जातात. हे आता केमिस्ट्री झाली. फिजिकल प्रॉपर्टीजला त्याला इलॉंगेशन किती आहे, टेन्साईल किती आहे, हार्डनेस किती आहे, हे सगळे जेव्हा चेक होतात तेव्हा ते कास्टिंग ओके आहे का not okay ठरलं. हे झाल्यानंतर ते जातं मशिनिंगला. मशिनिंगला परत त्याचे इन्स्पेक्शन पॅरामीटर वेगळे, त्याला मग एअरगेज युनिट्स आले, CMM आलं, कंटूर आलं आणि मग आपले रेग्युलर गेजेस आले. हे सगळे गोष्टी वापरून आपण त्याची क्वालिटी निश्चित करतो.
निश्चित केली जाते, अच्छा, मोठ्या कंपन्यांनाच तुम्ही सगळे पार्ट्स पुरवता, तर आता या कंपन्यांच्याही काही समस्या किंवा काही जर मागणी असतील तर तसं काही कस्टमायझेशन आपल्या कंपनीकडून केलं जातं पार्ट्ससाठी?
बरं. हो, आत्ता सध्या कसं आहे की पार्टचं डिझाईन कंपनीकडूनच येतं आम्हाला. त्याच्यावरती आमची सिम्युलेशनची प्रोसेस होती, पूर्ण पार्टचा वर्किंग होतं की हे फिजिबल आहे का, आपल्या पेटीत बसतं आहे का, आपल्या मशीनवर बसतं आहे का, आता सायकल टाईम मशिनिंगला किती येईल, ह्याचं वजन किती येईल. आणि त्यानंतर आम्ही तो पार्ट फिजिबिलिटी स्टडी झाल्यानंतर त्याचं मेथडिंग वगैरे होतं आणि मग तो पार्ट प्रोडक्शनला प्रोटोरूटनं पहिला घेतला जातो.
आता कस्टमायझेशन जर म्हटलं तर आता मगाशी आपण जो प्रश्न विचारला की ह्यात आपल्याला चॅलेंजेस काय आहेत, तर हा कस्टमायझेशन हा एक मुद्दा आहे.
हं.
कारण का पूर्वी एक गाडी आज बुक केली तर जवळजवळ 10 वर्षांनी मिळायची, टू व्हीलर बजाजची वगैरे जर तुम्हाला आठवत असेल. त्यानंतरचा मधला काळ असा आला की वर्षभरात आपल्याला गाड्या मिळायला लागल्या. आज तुम्हाला महिन्या 2 महिन्यात गाडी मिळते आणि त्याबरोबरीनं चेंज पण तेवढाच आहे की एकच गाडी 10 वर्ष विकतोय आता असं होत नाही.
हं.
आज ही एक वर्ष गाडी विकली तर पुढच्या वर्षी वेगळी गाडी येते, त्याच्या पुढच्या वर्षी वेगळी. मग ते जे चेंज आहे, व्हरायटी आहे, हेही तुम्हाला अडॅप्ट करता यायला पाहिजे. आमच्या इथं बघितलं तर जवळजवळ आम्ही 100 प्रकारचे पार्ट्स दर महिना बनवतो. म्हणजे आम्ही असं नाही की एकच पार्ट नाही तर एकच इंडस्ट्री धरून आहे, नाहीतर एकच प्रकारचा पार्ट करणार असं नाही आहे.
हं.
जो काय व्हरायटीचा मिक्स आहे, मग त्यात मिक्स व्हॉल्यूम असेल, मिक्स जॉमेट्री असेल, हे सगळं आपल्याला कन्सिडर करून वर्किंग करायला पाहिजे, तरच आपण टिकू शकणार नाही. कारण का ही अपेक्षा आपलीच आहे, कस्टमर म्हणून आपल्याला नवीन गाडी पाहिजे म्हटल्यावरच कंपनी नवीन गाडी बनवणार आहे.
हं.
म्हणजे आपलीच इच्छा आहे म्हणूनच आपण हे करतोय, तर ती आपल्याला फुलफिल करणं गरजेचं आहे.
हं. मॉडेल्स आणि डिझाईननुसार बदललं जातं.
हो, बदलत राहतं.
तुम्हीही असं कधी सुचवता या कंपन्यांना की हे डिझाईन जास्त सोयीस्कर ठरेल किंवा हे जास्त मागणीकारक आहे असं काही?
हो, म्हणजे आमच्या ठराविक पार्ट संदर्भात बघितलं तर आम्हाला काही निदर्शनात आलं की आपण इथं पार्टचं वेट रिडक्शन करू शकतो का, नाहीतर आपण इथं काही मशिनिंगचा कमी करू शकतो का, अननेसेसरी ज्या गोष्टी करतोय.
हं.
तर प्रत्येक पार्ट जेव्हा आमच्याकडे येतो तेव्हा आमची टीम व्हिजिट करून बघते हा पार्ट बसतोय कुठं, त्यात आमच्याकडनं काय इनपुट्स देता येतील तर ते आम्ही 100% देतो. म्हणजे वेट कमी करून मायलेज वाढू शकतं, मशिनिंग कमी करून त्याची कॉस्ट कमी आणता येईल, असं आमच्याकडनं इनपुट्स आम्ही देत राहतो.
पर्यावरणाच्या दृष्टीनं बोलायचं झालं तर पर्यावरणाला अनुकूल असं काही तंत्रज्ञान वापरलं जातं किंवा एकूणच प्रोसेसमध्ये पर्यावरणाला काही हानी पोचेल असं काही होतात गोष्टी?
तसं होतात, पण त्यासाठी आपल्याकडे एक MPCB म्हणून बोर्ड आहे, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड.
हं.
त्यांच्याकडनं आपल्याला बरेचसे इनपुट्स, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचे इनपुट्स येतात, त्यांचे नवीन गाईडलाईन्स येतात, आपण काय करायला पाहिजे काय नाही. जसं की आता फाउंड्रीसारख्या क्षेत्रात जर बघितलं तर भट्टीवरची जी वाफ आहे आणि कुठं ना कुठेतरी प्रदूषण होतं आहे, मग त्यासाठी आपल्याकडे फ्युम एक्स्ट्रॅक्शन सिस्टीम आहे. माती आहे म्हटल्यानंतर डस्ट उडती आहे तर डस्ट एक्स्ट्रॅक्शन सिस्टीम आहे. पेंट आहे तर पेंटचे बारीक बारीक जे मटेरियल उडून लोकांना नाकात जाऊन त्रास होऊ शकतो त्यासाठी ETP आहे. मशीन शॉपमध्ये जर आपण बघितलं तर आत्ता लेटेस्ट आपण नवीन प्रोजेक्ट केला म्हणजे कोरोगेटेड बॉक्स जे आपण वापरतो, जे पुठ्ठ्यापासून बनवतात आणि त्याला कागद झाडतोड सगळी आली, त्याला आता रिटर्नेबल बेसिसवर आपण प्लॅस्टिकचे कॅरेट बनवले. रिटर्नेबल कोरोगेटेड बॉक्स कसा आहे, मी पॅक केला दिला की तो तिकडे स्क्रॅपच होतो आहे. इथं मी वन टाईम एक प्लॅस्टिक केलं तर 2-3 वर्ष मला ते परत लागणार नाही आणि ते रियुजेबल प्लॅस्टिक असेल.
सिमिलरली आपण जे पॅक करणारे पार्ट्स प्लॅस्टिक बॅगमध्ये घालतो तेही आता कंपोस्टेबल बॅग्स आपण वापरायला लागलो. हे सोडून आपण सोलारमध्ये पण आहे, रूफटॉप सोलार आहे, प्लस आपण आता जतमध्ये पण एक सोलार प्लांट करतो आहे. म्हणजे हे सगळे पर्यावरणाला धरून चाललो तरच आपण टिकणार आहे. अशा गोष्टी सगळ्या कराव्याच लागतात आणि प्रत्येकाने करायला पाहिजे असं माझंही मत आहे की पर्यावरण टिकला तर आपण सगळे टिकणार आहे.
खरं. उद्योजक अखिलेश जोशी यांच्या वरदा हसबनीस यांनी घेतलेल्या मुलाखतीचा पहिला भाग आपण ऐकलात. या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग जरूर ऐका येत्या गुरुवारी सकाळी 9:10 उद्योगजगत या कार्यक्रमात. आणि आता आजच्या कार्यक्रमात मला निरोप द्या. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योगजगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.